मंडळी, मुखेड शहरात आत्ताच थोड्या वेळाखाली एक भीषण अपघात झालेला आहे. तो अपघात आपण पाहण्यासाठी आता जात आहोत. मंडळी, हा अपघात एवढा भीषण होता की या अपघातामध्ये काळे टोळीमधील 24 जण फार गंभीर जखमी आहेत आणि त्यातल्या त्यात त्यातले 24 मधले 3 तर खूपच जखमी आहेत. त्यांना नांदेड येथे रुग्णालयात हलवण्यात आलेलं आहे. ते पाहू शकता आपण, जीप एवढ्या जोराची धडक त्या ट्रकनं दिली आहे की याची पलटी होऊन यातील 24 प्रवासी जखमी आहेत, तर त्यातील 3 प्रवासी गंभीर जखमी आहेत. त्यांना नांदेड येथे हलवण्यात आलेले आहे. ते पाहू शकता, खराब रस्ता आणि ते पलटी झाल्यानंतर प्रवाशांचे पडलेले चपलातील वाहनं वगैरे दिसत आहेत. समोर आपण पाहूया की ट्रक धडक दिल्यानंतर जीपला ते ट्रक पुढं 2-3 मोटरसायकललाही धडक देऊन किती पुढे जाऊन थांबले आपण पाहूयात. ते ट्रककडे जात आहोत आपण. दिसत असेल तुम्हाला ही ट्रक. ट्रकचं ब्रेक फेल झाल्याने हा अपघात झाला असं समजतंय. हे पाहू शकता ट्रक, ही काळी पिवळी मोटरसायकल हा धडकल्यानंतर देवदेवपाशी जाऊन थांबलेली आहे. दिसतंय आपला ही ट्रक. ट्रकला तर काही नुकसान झालं नाही, पण इतर वाहनाचं फार नुकसान झालेलं आहे. मोटरसायकलचे पण आपण दृश्य पाहूयात. या ट्रकने मोटरसायकलला पण धडक देऊन त्यांचे नुकसान केलेले आहे. त्याबरोबर रस्त्यावरच्या हातगाड्यांचं पण नुकसान झालेलं आहे, पानपट्ट्याचं पण नुकसान झालेलं आहे. पाहत आहोत आपण, हे मोटरसायकल दिसत आहेत आपल्याला. दोन मोटरसायकली अजून पण तिथे पाहण्यात येत आहेत. ही एक आणि ही आपण दुसरी एक मोटरसायकल पाहत आहोत. याचा तर चाकच गायब झालेला आहे. अशा प्रकारे फार नुकसान झालेलं आपल्याला दिसत आहे इथं. हाच तो गाडी आहेत. अशी 2-3 गाडी या ट्रकने उडवलेली आहेत. फारच स्पीडमध्ये होता तो ट्रक असं दिसतोय, कारण एक जीप, 2-3 गाडी, 2-3 मोटरसायकली उडून नंतर थांबलेला तो ट्रक आहे. ते पाहणारे असं सांगतात की ट्रकचा ब्रेक फेल झाला असेल. हाच तो ट्रक, हा ती आहे ती काळी टोळी. सर्वांना जवळपास इथं सरकारी रुग्णालयात दाखल केलेलं आहे. तर जीवितहानी झालेली अजून तरी काही माहिती नाही आहे. हा तो ट्रक, याला JCBच्या साहाय्याने बाजूला काढण्याचा प्रयत्न आहे.
ट्रकला पाहताच हे काढत आहेत बाजूला. ट्रकला पाहून तर असं वाटत नाही की ट्रकचं काही नुकसान जास्त झालेलं आहे, पण या ट्रकने इतर वाहनांचं म्हणजे JCB, motorcycle आणि तेथील हातगाडे यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. वाहने सावकाश चालवणं फार महत्त्वाचं आहे. वेळोवेळी वाहनाची काळजी घेतली पाहिजे.